तर महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल. मी तुम्हाला फक्त एका वाक्यात सांगितलं. याबद्दल जे काही बारकावे आहेत ते आम्ही तपासून पाहत आहोत. तुम्हाला फक्त संदेश नाही तर थेट बातमी देईन. माझ्या शिवसैनिकांच्या मनात काही संभ्रम नाही, त्यामुळे संदेश वगैरे देण्यापेक्षा जी काही बातमी द्यायची ती आम्ही देऊ. उद्धव ठाकरेंचे सूचक वक्तव्य राज ठाकरेंच्या मनसे पक्षासोबतच्या युतीबद्दलचे. खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील असं बोललं जाते, तशा चर्चाही रंगतात. तर गेल्या काही दिवसांपासून पाहिलं तर महापालिका निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा हे दोन्ही भाऊ एकत्र येतील या चर्चांनी जोर धरलेला आहे. कारण दुसरं तिसरं कोणी नाही तर थेट राज आणि उद्धव या दोन्ही भावांनी तसे संकेत सुद्धा दिलेले आहेत. त्यामुळे हे दोन्ही भाऊ एकत्र येतील का हे पाहण्यापेक्षा हे दोघे एकत्र आले तर नेमकं काय होऊ शकतं, मुंबई महापालिका निवडणुकीत राजकीय समीकरणं ही कशी बदलू शकतात, तर हेच आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर हे दोन्ही भाऊ एकत्र आल्यास याचा राजकीय परिणाम हा काय होईल हे पाहण्या अगोदर या दोन भावांची ती नेमकी वक्तव्य काय आहेत हे सुद्धा पाहूयात. खरं तर महापालिका निवडणुका लागतील अशी चर्चा ही सुरू असतानाच उद्धव ठाकरे आणि राज हे दोन्ही भाऊ एकत्र येतील अशी चर्चा सुरू झाली. तर या दोन्ही भावांनी 19 एप्रिलला काही वक्तव्य केली, तेव्हापासून ही चर्चा पुन्हा सुरू झाली. यात राज ठाकरे यांनी सिने दिग्दर्शक महेश मांजरेकर यांच्या यूट्यूब चॅनलला एक मुलाखत दिली होती. तर या मुलाखतीत राज ठाकरे यांनी याबद्दल सकारात्मक वक्तव्य हे केलेलं. तर तेव्हा यात राज ठाकरे म्हणाले, कोणत्याही मोठ्या गोष्टींसाठी आमच्यातले वाद भांडणं अत्यंत किरकोळ आणि लहान आहेत. महाराष्ट्र हा फार मोठा आहे. या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि वाद अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं, एकत्र राहणं यात फार काही कठीण गोष्ट नाही आहे असं मला वाटत नाही. परंतु हा विषय इच्छेचा आहे, हा माझ्या एकट्याच्या इच्छेचा विषय नाही. आपण महाराष्ट्राच्या एकूण चित्राकडे पाहिलं पाहिजे. आपण महाराष्ट्राच्या एकूण चित्राकडे पाहिलं पाहिजे. मला तर वाटतं सगळ्या पक्षातल्या मराठी लोकांनी एकत्र येऊन एकच पक्ष काढावा असं राज ठाकरे हे तेव्हा म्हणालेले. तर मग राज ठाकरे यांच्या वक्तव्यावर उद्धव ठाकरे यांनी तत्काळ उत्तर दिलं होतं, किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मीही तयार आहे. महाराष्ट्राच्या हितासाठी सर्व मराठी माणसांना एकत्र येण्याचं आव्हान करतो. परंतु एकीकडे त्यांना भाजपाला पाठिंबा द्यायचा आणि नंतर तडजोड विरोध करणं असं चालणार नाही. महाराष्ट्राच्या आड जो कोणी येईल त्याचं आगत स्वागत करणार नाही, त्यांच्या पंक्तीला बसणार नाही, हे आधी ठरवा. मी माझ्याकडून भांडणं मिटवून टाकली, पण आधी हे ठरवलं पाहिजे, माझ्याबरोबर हिंदुत्वाचं हित होणार की भाजपबरोबर हे मराठी माणसांनी ठरवलं पाहिजे. चोरांना गाठीभेटी, कळत नकळत त्यांचा प्रचार करायचा नाही, ही पहिली शपथ छत्रपती शिवरायांसमोर घ्यायची, मग टाळी दिल्याची हळी द्यायची असं ते म्हणाले होते.
आणि आता पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांनी संदेश कशाला, आम्ही जी काही द्यायची ती थेट बातमीच देऊ असं म्हणून पुन्हा एकदा दोघांच्या एकत्र येण्याबद्दल सूचक वक्तव्य केले. दरम्यान महापालिका निवडणुका तोंडावर असताना या दोन्ही भावांकडून सकारात्मक वक्तव्य हे येतात आहे, त्यामुळे हे दोघंसुद्धा एकत्र येतील अशी चर्चा आहे. पण एकत्र आले तर पुढे काही घडू शकतं, याचा दोघांना किती फायदा तोटा होईल आता हे पाहूयात. तर खरं तर दोघांना आपल्या पक्षाचं अस्तित्व टिकवायचं असेल तर दोघांना सुद्धा एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही. विधानसभा निवडणुकीतल्या पराभवामुळे दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांमध्ये निराशा आहे. तर या दोघांच्या एकत्र येण्यामुळे हे दोन्ही पक्षातील कार्यकर्त्यांचा थोडा तरी आत्मविश्वास हा वाढू शकतो असं राजकीय विश्लेषकांचं हे मत आहे. तर याशिवाय मुंबई महापालिकेत देखील मराठी मतांचं होणारं विभाजन हे टळू शकतं. या मतांचा दोघांना एकत्रितपणे फायदा होऊ शकतो. तर दोघांचं एकत्र येणं हे दोघांसाठी फायद्याचं ठरेल. मात्र त्याचे काही तोटेसुद्धा आहेत, कारण काही बाबतीत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांच्या भूमिका परस्पर विरोधी आहेत. त्यामुळे दोघांच्या परस्पर विरोधी भूमिकेविरोधात एकमेकांकडे गेलेला मतदार हा दोघं एकत्र आले तर मतं एकमेकांकडे ट्रान्सफर हे होतील का, हा सुद्धा प्रश्न आहे. दरम्यान याबद्दल ज्येष्ठ राजकीय विश्लेषक अभय देशपांडे हे सांगतात, उद्धव ठाकरेंच्या बदललेल्या भूमिकेमुळे मधल्या काळात त्यांच्यासोबत काही लोक हे जोडले गेले, त्या लोकांना या दोघांचं एकत्र येणं कितपत रुचेल हा सुद्धा प्रश्न आहे. तर राज ठाकरेंनी मशिदीवरील भोंग्यांविरोधात जी भूमिका घेतली त्याचा फटका सुद्धा बसू शकतो. तर काँग्रेस उद्धव ठाकरेंसोबत नसेल तर काँग्रेसमुळे जी मतं जोडली गेली ती त्यांच्याकडे परत जाऊ शकतात. तर राज ठाकरेंसोबत जशी मतं येतील तशी काही मतं ही जातील सुद्धा, ज्यामुळे कशासाठी किती गमवायचं याचा विचार हा त्यांना करावा लागणार आहे. असं असलं तरी राज ठाकरेंनी त्यांची भूमिका वेगळ्या पद्धतीनं मुस्लिम मतदारांना पटवून दिली तर त्या मतांचा सुद्धा फायदा हा होऊ शकतो असं राजकीय विश्लेषक हे सांगतात. तर राजकीय विश्लेषक सांगतात, राज ठाकरे यांनी मुस्लिमांविरोधात घेतलेली भूमिका ही बाळासाहेबांसारखी होती, ती फक्त पाकिस्तानातल्या मुस्लिमांना विरोध करणारी होती. हे राज ठाकरे मतदारांना पटवून देऊ शकेल. विरोध करायचा तर फक्त भोंग्यांच्या आवाजाला कशाला, सगळेच आवाज बंद करा असा नरेटिव्ह राज ठाकरेंनी मांडला तर युतीचा नक्कीच मुंबईत फायदा होईल, कारण मुस्लिम मतदारांना सुद्धा कुठे जायला पर्याय उरणार नाही. काँग्रेसची ताकद ही उरलेली नाही, आता काँग्रेस फारशी सक्रिय दिसत नाही. तर दोघंसुद्धा किंतु परंतु न ठेवता एकत्र आले तर फायदा होऊ शकतो, पण तो निर्णायक असेल का अशी शंका राजकीय विश्लेषक राजेंद्र साठे यांना वाटते. तर याचं कारण देताना ते म्हणतात, राज ठाकरे यांच्याविषयी बोलणारे नेते म्हणून अनेकांना आकर्षण वाटतं, पण नेता म्हणून भरोसा वाटत नाही. तो एकाएकी होऊ शकेल की नाही हे कठीण आहे. दोघांची विश्वासार्हता आणि दोघांचं मतदारांना होणारं अपील हे खूप कमी झाले, यामुळे 1 + 1 2 अशी बेरीज होईल का अशी शंका आहे.
दरम्यान या जोडीमुळे मुंबईतील समीकरणं कशी बदलतील हे पाहिलं तर मुंबई वगळता इतर महापालिकांमध्ये ठाकरे बंधूंची इतकी ताकद ही दिसत नाही. त्यामुळे ही युतीची चर्चा ही चालली ती फक्त मुंबई महापालिकेतील आपलं अस्तित्व ही टिकवण्यासाठी असं बोललं जाते. कारण मुंबई हा ठाकरेंच्या शिवसेनेचा आत्मा आहे आणि शिवसेनेनं मुंबईवर इतकी वर्ष सत्ता ही गाजवलेली, त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत मुंबई आपल्या हातून निसटू द्यायची नाही यासाठी उद्धव ठाकरे यांचे प्रयत्न सुरू असल्याचं बोललं जाते. त्याचाच भाग म्हणून या युतीकडे बघितलं जाऊ शकतं. मात्र हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर मुंबईतलं राजकीय समीकरण कसं बदलेल हे पाहिलं तर मराठी आणि मुस्लिम मतं एकत्र कशी ठेवायची यासाठी या दोघांनी एकत्र येऊन व्यवस्थित अजेंडा जनतेसमोर मांडला तरी सगळी मतं मिळून फायदा हा त्यांना होऊ शकतो. तर याबद्दल बोलताना राजकीय विश्लेषक सांगतात, मुंबईत मनसेचे नगरसेवक नाहीत, एखादा असेल तर तो इतर कोणतरी पळवलेला असेल. मात्र मनसेकडे सामान्य कार्यकर्ता आहे. विधानसभेत त्यांच्या उमेदवारामुळे काही ठिकाणी शिंदेच्या उमेदवारांचं नुकसान झालं आणि उद्धव ठाकरे यांच्या उमेदवाराला फायदा झाला. तर दुसरीकडे शिवसेनेकडे केडर आहे. जर राज ठाकरेंनी विरोधात लढायचं ठरवलं तर उद्धव त्यांना दोन आघाड्यांवर लक्ष करतील. राज यांनी मुस्लिमांविरोधात घेतलेली भूमिका आणि परप्रांतीय लोकांना केलेली मारहाण ते राज यांना अडचणीच ठरू शकतं. दोन्ही पक्ष एकत्र आले तर 100% दोघांना सुद्धा फायदा होईल. यश मिळेल का याची खात्री नाही, पण एकटं लढण्यापेक्षा एकत्र लढलेलं कधीही चांगलं. मनसे स्वतंत्र लढली तर त्याचा फायदा महायुतीला होऊ शकतो. या दोघांना अस्तित्व टिकवायचं असेल तर एकत्र यावंच लागेल. हे दोघेही एकत्र आले तर महायुतीपुढचं आव्हान हे गडद होईल असं मत हेमंत देसाई हे व्यक्त करतात. परंतु हे दोघं एकत्र आले तर मुंबई महापालिकेत किती यश मिळेल याबद्दल राजेंद्र साठे यांना शंका वाटते. ते यात म्हणतात, मुंबई भाजपचा प्रभाव वाढलेला आहे. मुंबईत मराठी जनता जी काही आहे ती 25 ते 30% ही राहिलेली, ती सुद्धा विखुरलेली. मराठी सोडून हिंदी, गुजराती हे भाजपच्या बाजूने आहेत. शिवसेनेचा पारंपरिक मतदार होता तो आता शिंदे गटात गेलाय, हे कोकणातल्या निकालावरून दिसून येतं. कोकण आणि मुंबईचे घनिष्ठ संबंध आहेत. मुंबईत शाखा प्रमुखांमध्ये खालीपर्यंत फूट पडलेली, तर ठाकरे गटाची ताकद ही कमी झालेली आहे, त्यात अजिबात शंका नाही. सध्या सत्तेचा फायदा शिंदे गटातील लोकांना मिळतोय. असलेली सत्ता सोडायची का हा प्रश्न शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना आहे. त्यामुळे या दोघांचे एकत्र येण्याचं इतका फायदा होईल का अशी शंका त्यांना वाटते. तर मतविभाजन टाळण्यासाठी या दोघांच्या युतीचा फायदा होईल असं प्रमोद चुंचुवार यांना वाटतं. त्यात म्हणतात, शिवसेनेचं मराठी मतांचं विभाजन राज ठाकरेंमुळे होतं. या दोघांच्या एकत्र येण्यामुळे ते मतविभाजन टळेल. तसेच या दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अनेक शिवसैनिकांच्या मनातील ही एक इच्छा आहे. राज ठाकरे उद्धव सोबत येऊन सध्याच्या महायुती सरकारवर तुटून पडले. जागा वाटप आणि मतविभाजन यावर समाधानकारक तोडगा निघाला तर एक चांगला परिणाम हा दिसू शकतो. पण हे दोन्ही बंधू एकत्र आल्यानं एकमेकांचा मतदार शिफ्ट होईल का ही शंका सुद्धा. त्यामुळे आता यात पुढं काय होते, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतात का हे पाहण्यासारखे.
दरम्यान यावर तुमचं काय मत आहे? कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा.